हॅलो. 118 बूथवरती ना तुम्ही सध्या?
नाही का हो?
नाही, मला माणिकजींनी नंबर दिला होता तुमचा.
हां.
ते म्हटलं की 118 नंबरला मी विचार तिथं काहीतरी EVM slow चालतंय वाटतं.
हा, 118 स्लो आहे. हा, बरोबर आहे. हा.
बरोबर ना? तर ते बूथ आपलं आपलं स्ट्रॉंग बूथ आहे का ते?
हा, मी तेच. हां.
म्हणजे शिवसेनेला जास्त मतदान होईल का त्या बूथवर?
हो, आहे ना, असं आहे ना.
हां, म्हणजे मग आपल्याला फास्ट करता येईल, नाही तर मग स्लोच ठेवू.
नाही नाही, आहे चांगलं आहे.
हॅलो. 118 बूथवरती ना तुम्ही सध्या?
नाही का हो?
नाही, मला माणिकजींनी नंबर दिला होता तुमचा.
हां.
ते म्हटलं की 118 नंबरला मी विचार तिथं काहीतरी EVM slow चालतंय वाटतं.
हा, 118 स्लो आहे. हा, बरोबर आहे. हा.
बरोबर ना? तर ते बूथ आपलं आपलं स्ट्रॉंग बूथ आहे का ते?
हा, मी तेच. हां.
म्हणजे शिवसेनेला जास्त मतदान होईल का त्या बूथवर?
हो, आहे ना, असं आहे ना.
हां, म्हणजे मग आपल्याला फास्ट करता येईल, नाही तर मग स्लोच ठेवू.
नाही नाही, आहे चांगलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.